श्री स्वामी समर्थ. आज स्वामी तुमच्याशी काहीतरी सांगू इच्छित आहे. त्यांचा हा संदेश तुम्ही शेवटपर्यंत ऐकावा अशी त्यांची मागणी आहे आणि त्यांची ही इच्छा आज तुम्ही पूर्ण कराल का? त्यांचा पाठवलेला हा swami sandesh तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण ऐकाल का? यश हे मनाच्या शांतीतून उगम पावत असते. थंड लोखंड हेच गरम लोखंडाला कापीत व वाकवीत असते. भीती दूर करण्याचा सोपा मार्ग म्हणजे ज्ञान व समज प्राप्त करण्याचा प्रयत्न करणे होय. शांतीचा चुंबक व्हा म्हणजे आत्म्यांना तुमचं आकर्षण लागू लागेल. स्वामी बोलतायत, अरे माझ्या बाळा, मी तुला ज्या गोष्टी आज या संदेशाद्वारे सांगणार आहे त्या गोष्टी तू कान खोलून पूर्ण ऐकून घे. त्या गोष्टी आज तुला समजून घ्यायच्या आहेत. या एकाही गोष्टीकडे आज तू दुर्लक्ष करून चालणार नाही. आज तुला हा संदेश पूर्ण ऐकून यातील स्वामींचे ज्ञान प्राप्त करायचे आहे. तुम्ही स्वामींना मानत असाल, तुम्ही स्वामींवरती विश्वास ठेवत असाल तर आत्ताच या चॅनलला सबस्क्राईब करा. आयुष्यात सर्व कामे स्वामींवरती सोडवा. फक्त आपण आपले कर्म करायचे आणि फळाची चिंता स्वामींवरती सोडायची. स्वामी बघून घेतील आपल्याला काय फळ द्यायचे आणि ते फळ कसे लवकरात लवकर द्यायचे. तुमची जेवढी अपेक्षाही नसेल स्वामी त्यापेक्षाही जास्तच फळ देतील. फक्त कर्म करून त्यांच्यावर सर्व काही सोडवा.
आयुष्यात माझी सर्व कामे ही ईश्वरासाठी आहेत असे जर आपण समजले तर अवघड कामही सोपं होतं, कारण तेव्हा ईश्वर आपल्यासोबत आपली साथ देत असतो. आयुष्यात तुम्हाला अंधाराचे जर भीती वाटत असेल तर डोळे बंद करण्याला काहीही अर्थ नाही. आयुष्यामध्ये भीती कोणत्याही गोष्टीची असू शकते. कदाचित तुम्हाला ती भीती खूप काही कामं करण्यापासून थांबत असेल. ती भीती तुम्हाला तुमच्या ध्येयापासून दूर ठेवत असेल. त्या भीतीला दूर करण्याचा एकमेव आणि सर्वात सोपा मार्ग म्हणजे स्वामींचे नामस्मरण घेणे होय. एखादे अवघड काम असेल आणि ते आपल्याला करताना खूप साऱ्या अडचणीवर अडचणी येतच असतील, तर त्यावेळेला आपण एकच गोष्ट करायची आणि ती म्हणजे फक्त स्वामींवरती विश्वास ठेवायचा, आपले प्रयत्न करायचे आणि चिंता करणं सोडून द्यायचं. विजयाची नव्हे तर कसोटीची वेळच माणसाला महान बनवत असते. यशस्वी होणे, विजयी होणे हे तर कोणीही होऊ शकतं, पण माणसाला महान ते बनवते ते फक्त कसोटीची वेळ. त्यामुळे वेळ ही कसलीही असो, वेळ ही कशीही असो, जिद्दीने आणि ध्येयाने त्या वेळेचा सामना करा. तुम्हाला तुमचे स्वप्ने खूप काही आहेत जे पूर्ण करायचे आहे. जर तुम्ही आपले हृदय देवाला अर्पण कराल तर तुम्हाला हृदयविकाराचे झटके येणार नाही. स्वामी बोलतात, या गोष्टीत तुम्हाला काही तथ्य वाटत नसेल, पण या गोष्टीतच खरं तथ्य आहे. स्वामी सांगतायत, जर तुम्ही एखादं काम विश्वासाने कराल तर ते काम एकशे एक टक्का पूर्ण होईल. जसं की आज या संदेशाला जर विश्वासाने शेवटपर्यंत ऐकाल तर तुम्हाला आनंदाची बातमी येईल.
स्वामी बोलतात, आयुष्यात काळ जरी तुम्हाला बदलता येणे शक्य नसेल तरी पण आपण हा काळ आहे तो जसा आहे तसा चालू द्यायचा. काही लोक आपण म्हातारे होऊ या भीतीने तर काही जबाबदारी स्वीकारण्याला नाकारल्याने कधीही प्रौढ होत नाहीत. प्रामाणिक माणूस अपरिचितांच्या नजरेत कधीही घाबरत नाही, कारण तो स्वतःवर विश्वास ठेवतो आणि त्याला हे माहिती असते की मी काहीच केलं नाही तर भिण्याची गरज काय. एक टनभर क्लेश दूर करण्यास फक्त एक ओस ध्येय लागते. जो स्वतःला खरेखुरे जाणतो तोच स्वतःचा बचाव करू शकतो. आळशी माणूस हा नेहमी आपल्या आळसातच मग्न असतो. जेव्हा तुमचे सहकारी आपले विचार बदलतात तेव्हा आपली मनस्थिती बदलू न देण्याची खात्री बाळगा. आयुष्यात जेव्हा पेचप्रसंग उभा ठाकतो तेव्हा वागण्याचा उत्तम कर्म आणि मार्ग म्हणजे शूरपणे ध्येयाचा सामना करणे हेच आहे. आयुष्यात असतात काही मोठे प्रश्न, पण त्यांचा सामना देखील करावा लागतो, कारण सामना कराल तरच काहीतरी होईल, नाहीतर नाही. देवावर अढळ विश्वास ठेवा, कारण तोच आपल्याला निर्भय बनवतो. कोणताही चांगला व्यक्ती ह्या आपल्याला काहीतरी गोष्टी सांगून निघून जाऊ शकतो, पण वाईट व्यक्ती या जगाचे खरे सत्य आपल्यासमोर उघडकीस आणतो. जेव्हा आयुष्यात फार मोठे प्रश्न येतील तेव्हा त्यांचे उत्तर देखील आहेत हे कधी विसरू नका. दुर्बळ व आळशी मन शक्तिशाली विचार निर्माण करू शकते असं मुळीच नाही. मन जर आपलं शक्तिशाली असेल तरच विचारही तसेच येतील आणि मन जर दुर्बळ असेल तर विचारही तसेच येतील.
एक गोष्ट लक्षात घ्या, आज या संदेशाला दुर्लक्ष करताय का? तर असं नका करू, कारण हा संदेश तुमचा जीवन बदलणारा ठरेल. स्वामी सांगतायत, आपल्या कार्य कर्तव्याचा फक्त दोन गोष्टी महत्त्वाच्या आहेत. एक ती म्हणजे सर्वांशी चांगले वागणे आणि दोन म्हणजे प्रामाणिक राहणे. दोन सर्वात मोठे रोग परिहारक म्हणजे देव आणि काळ होत. देव सोबत असला की कोणतीही अडचण, कोणतीही समस्या येऊ शकणार नाही आणि काळाने जर साथ दिली तर ते समस्या येणारच नाही. खरोखरीचा नसताना जर तुम्ही कोणाला विश्वास ठेवण्यावर मजबूर केले आणि मूर्ख बनवले तर एक लक्षात घ्या, तुम्ही तुमचीच फसवणूक करताय. कारण तुम्हाला त्याला मूर्ख बनवून भलेही खूप काही मिळो, पण तुमचा त्यावर जे असलेला विश्वास होता त्याचा तो ते सोडून देईल. आणि आयुष्यात प्रत्येक गोष्ट परत येते हे कधी विसरू नका. मानवी मूल्य, नीतिमूल्य आणि आध्यात्मिक मूल्य या जीवनात स्वातंत्र्य मिळण्यासाठी खूप अशा गोष्टी आहेत ज्या आपल्यासोबत आहेत. जेव्हा तुम्ही रागावता तेव्हा बरीच शक्ती ही व्यर्थ आणि बिनकामीची वाया जाते. होय, काही लोकांना त्या गोष्टीचं महत्त्व कळत नाही, पण हे फक्त शहाण्या लोकांनाच कळते. आणि जर तुम्ही थोडेसे देखील शहाणे असाल तर आयुष्यात राग करणे सोडून द्या, कारण क्रोधाच्या भरात माणूस स्वतःचेच नुकसान करतो. क्रोधाच्या भरात माणूस स्वतःच हा खालच्या स्तराला जातो आणि ज्या गोष्टी करायच्या नव्हत्या नेमकं त्याच करून बसतो. स्वामी म्हणतात, या काही गोष्टी लक्षात असू द्या. शांती मनाला विश्रांती देते आणि याचा अर्थ शरीराला विश्रांती देणे असाच होय. कधीकधी विश्रांती हेच एकमात्र औषध आवश्यक असते.
स्वामी बोलतायत, अरे बाळा, काळजी नको करू. मी कालही सोबतच आहे तुझ्या, आजही सोबतच आहे तुझ्या, उद्याही सोबतच असणार तुझ्या. एखाद्याला आपली स्वतःची चूक दाखवून त्याची माफी मागणे किंवा त्याच्या मनाशी खेळणे बरोबर आहे का? यश हे मनातल्या शांतीतून उगम पावून वर येत असते. त्या यशाला आपल्याला काहीतरी करायचे असेल तर एक लक्षात ठेवणे गरजेचं आहे, म्हणजे थंड लोखंड हेच गरम लोखंडांना कापत असते आणि वाकवत असते. हे जेव्हा तुम्हाला कळेल तेव्हा तुम्हाला शांत राहण्याची खरी ताकद समजेल. शांतीचं चुंबक व्हा, आयुष्यात शांतता ठेवा. शांतता तुम्हाला त्या गोष्टी मिळवून देऊ शकते ज्याची कल्पनाही तुम्ही केली नव्हती, ज्याबद्दल थोडाही विचार केला नव्हता, त्या गोष्टीसुद्धा फक्त शांतीच तुम्हाला देऊ शकते. आयुष्यात कोणत्याही गोष्टीस अडथळा होण्यास एकच कारण असतं आणि ते म्हणजे आपण योग्य वेळेवर चुकीचे निर्णय घेतो आणि ते निर्णय सुधरवण्याची गरज आहे. विशिष्ट वेळेस फक्त तेच विचार तुम्हाला येतील ज्यामध्ये तुम्ही हा विचार कराल की आता करायचंय तरी काय. पूर्णविराम हा आयुष्यात असतो असा नव्हे, पूर्णविराम हा आपल्या बोलण्यातच असतो. जसं आपण कोणत्या तरी गोष्टीत चुकीचं काम करणार तसंच आपल्याला त्याबद्दलचं फळ मिळणार. स्वामी सांगतायत, भाषेतील स्वल्पविराम व पूर्णविराम माणूस जाणतो, पण नकारात्मक विरामांना याला पूर्णविराम देणे हे आपल्या हातात आहे. पण माणूस त्यांना का पूर्णविराम देत नाही? प्रेमळ आज्ञा हे वैर जागृत करीत नाही, ती व्यक्तीला महान बनविते. हीच वेळ आहे कृती करून सर्व प्रश्न सोडवण्याची.
स्वामी म्हणतात, कठोर दृष्टीचा वापर करणे हे तुम्हाला भाग असेल तर ठीक आहे, पण हिंसा निर्माण करण्यासाठी आपल्या हातांचा कधीही वापर करू नका. हे कृत्य तुमच्या कमकुवतपणाला दाखवित असते. तुम्ही खूप चांगले आहात आणि या आयुष्यात तर तुम्हाला खूप यशस्वी व्हायचंय. ज्या गोष्टी ठरवल्या होत्या त्या आता तुम्हाला सत्यात उतरवायच्या आहे. भीती असणे म्हणजे स्वतःला तसेच इतरांना धोकादायक असणे होय. जर ईश्वर आपला पिता, जर ईश्वर आपला शिक्षक आणि जर ईश्वरच आपला सद्गुरू वगैरे आहे, तर या भौतिक जगात आपल्याला कोणाचे भय आहे? आपण सर्वांना सगळ्यांना तोंड द्यावेच लागेल असं नाही. आयुष्यात प्रयत्न करा की कोणत्याही गोष्टीत वाद होता कामा नये. आयुष्यात प्रयत्न करा की लोकांना तुम्ही चुकीचे वाटले नाही पाहिजे. आयुष्यात प्रयत्न करा की कोणाच्या मनात तुमच्याबद्दल गैरसमज झाला नाही पाहिजे. आयुष्यात एकच गोष्ट करा, फक्त सर्वांशी प्रामाणिकपणे आणि चांगले वागा. जगातील समस्या वाढतील म्हणून समस्या हाताळण्याची आपली शक्ती वाढवायची नसते. तुम्हाला समजून घेऊ न शकल्याने जेव्हा तुम्ही लोकांना त्यांच्याच नजरेसमोर उभे राहून त्यांच्या नजरेत नजर मिळवू शकाल पण ते नाही, तेव्हा त्यांना जाणीव झाली असं समजायचं. जर आयुष्यात फार जास्त लोकांवर निराशा राहत असेल तर त्यांनी काय करावे? त्या लोकांनी काहीतरी उपाय करावे, ते म्हणजे छोटे छोटे, जसे रोज सकाळी उठल्यानंतर पहिले देवाचे नाव घ्यावे आणि नंतर काम करण्यास सुरुवात करावी. संध्याकाळी देवाला नमन करावे आणि नंतरच झोपावे, कारण देव तेव्हाच खुश होतो जेव्हा तुम्ही त्यांचे सेवा कराल. त्यांची सेवा न केल्याने देवसुद्धा काहीच देत नाही. आज देव म्हणतोय, हा संदेश दुर्लक्ष करू नका. या संदेशाला जर का आज पूर्ण ऐकाल तर तुम्हाला मोठी बातमी पाहायला लवकरच मिळेल.
आयुष्यात जगा असे की पुढच्यालाही वाटलं पाहिजे की याच्या आयुष्यात बाकी काही आहे की नाही, याला आयुष्यात समस्या, याला आयुष्यात कुटुंब आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे स्वतःचे ध्येय काही आहे की नाही. आनंदात जगणे ही सुद्धा एक कला आहे. ती कला ज्याच्यापाशी असते तो सर्वात श्रीमंत व्यक्ती असतो, भलेही त्याच्याकडे काहीही नसो.